हर हर महादेव. सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. Shiv Rudra नॅचरल ॲग्रोच्या माध्यमातून आपण नातं मातीशी ही एक सिरियल चालू केली आणि या सिरियलच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतो. पंचतत्वाची माहिती देऊन पंचतत्वचा अभ्यास करून शेती कमी खर्चामध्ये कशी यशस्वी करायची, स्वतःच्या आरोग्यासाठी पंचतत्वाचा कसा वापर करून घ्यायचा, पंचतत्व म्हणजे काय, हे सर्व आपण शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला मला फार चांगलं यश मिळालंय. मला शेतकरी बांधवांना एक विनंती करायची की तुम्ही मला वैयक्तिक फोन करून पंचतत्व नैसर्गिक क्रियामधून तुम्ही अडचणी सांगितल्यानंतर मी त्याला मार्ग सांगितला पंचतत्वाचा, तर तुम्हाला वैयक्तिक तुमच्या आरोग्याला आणि तुमच्या शेतीला त्याचा कसा लाभ झाला किंवा पंचतत्वाच्या माध्यमातून शेतीसाठी आणि वैयक्तिक आरोग्यासाठी किती कशा पद्धतीनं तुमच्यावर चांगला परिणाम दिसून आला, हे जर तुम्ही कमेंटमध्ये खाली सांगितलं तर अनेक शेतकऱ्यांचा उत्साह वाढेल आणि अनेक शेतकरी निसर्गाच्या बरोबरीनं यायला सुरुवात होईल. आपला उद्देश हा आहे की पंचतत्व प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोचलं पाहिजे, पंचतत्व प्रत्येक व्यक्तीपर्यंत ते पोचलं पाहिजे, कारण त्याचं आरोग्य हे त्या पंचतत्वामुळं सुधारणार आहे. आणि जोपर्यंत आपण निसर्गाशी जुळवून घेत नाही, निसर्गाला समजून घेत नाही, तोपर्यंत आपण स्वतःला समजून घेऊ शकत नाही. त्यासाठी पंचतत्व निसर्ग शिकणं आपल्याला गरजेचं आहे. तर आज आपण डाळिंबाची कळी काढण्यासाठी नवजीवन हे आपलं जे प्रॉडक्ट आहे ते नवजीवन कशा पद्धतीनं काम करतं, त्या नवजीवनचे काय काय फायदे होतात, ते पंचतत्व कशा पद्धतीने बॅलन्स करतं, याच्यावर आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, नवजीवन हे प्रॉडक्ट ऑर्गेनिक आहे. नवजीवन आत्ता जानेवारी फेब्रुवारीमध्ये काय जानेवारी महिन्यात ज्या बागा धरलेल्या आहेत त्या बागा अनेक शेतकऱ्यांच्या फेल गेलेल्या जर असतील तर त्या फेल गेलेल्या बागेंसाठी नवजीवन हे वरदान आहे. का वरदान आहे? तर त्या फेल गेलेल्या बागेंना ते 100% कळी काढणार. तुमची 2 महिन्याची बाग असू द्या, 3 महिने झालेले असू द्या किंवा 4 महिने झालेले असू द्या, तुम्हाला ज्यावेळी कळी काढायची त्यावेळी नवजीवनच्या वापरानं आपल्याला पाहिजे तेवढी पाहिजे तेवढं सेटिंग करता येतं, पाहिजे तेवढी कळी काढता येते. त्याच्यामुळं फेल गेलेल्या बागेसाठी नवजीवन हे वरदान आहे. अत्यंत कमी खर्चामध्ये हे आपल्याला सगळं करता येतं. तर नवजीवन आपल्याला कशा पद्धतीनं काम करतं ते तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. काही अडचणी असतील तर तुम्ही मला नक्की फोन करा.
नवजीवन आपण डाळिंबाच्या बागेला सोडल्यानंतर ते पहिल्यांदा मुळी वाढवण्याचं काम करतं. मुळी वाढवण्याचं काम त्याचं सुरू होतं. जमिनीतले जीवाणू गांडूळ वाढवण्याचं काम करतं, विषाणूंना नष्ट करण्याचं काम करतं, जमिनीतली बुरशी संपवण्याचं काम करतं. तुमच्या जमिनीमध्ये जे जे काही घटक आहेत त्या मातीमध्ये ते अपटेकिंग करायचं काम करतं. मग अपटेकिंग करायचं काम त्यानं सुरू केलं की ते तुम्हाला नजरेनं ओळखता येईल एवढ्या स्पीडमध्ये ते खालचं अन्न खोडात, खोडाचं अन्न फांदीला, फांदीचं अन्न काडीला, काडीचं अन्न पुढं फुटव्याला, एवढ्या स्पीडमध्ये ते नवजीवन कार्य करायला त्या झाडाला भाग पाडतं. ते आपल्याला नजरेनं ओळखता येऊ शकतं की ह्याला नवजीवन दिलंय. तर आपण अशा वेळेला काय करायचं, मागं तुम्ही व्हिडिओ बघितले कळीचे, एखादी ओळ, एक 10 झाडं अर्धी ओळ सोडायची, तुम्हाला नक्कीच त्याच्यात फरक दिसून येईल तुम्हाला त्या स्पीडमध्ये. ते अपटेकिंग वाढतं, फोटोसिंथेसिसची क्रिया वाढते, अन्न तयार करायचा वेग वाढतो, एक समान फुटवे निघायला सुरुवात होते, पानांची साईज वाढते, पानांची साईजसुद्धा 3-3 इंचापर्यंत पडते. खायची जी पानं असतात लहान, त्या लहान पाना एवढी डाळिंबाची पानं तयार होतात. ते व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि कळी चौकीशिवाय, चौकी असू द्या नसू द्या, तुमची कळी काडीवर, खोडावर, लाकडावर निघणार. कळीची लांबी 2.5 ते 3 इंच 100% निघते. त्यासाठी तुम्ही नवजीवन वापरून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्रामध्ये वॉटर मॅनेजमेंटचा 90-99% प्रॉब्लेम आहे. वॉटर मॅनेजमेंट लक्षात आल्याशिवाय आपल्याला शेतीमध्ये 100% यश मिळत नाही. मग आता नवजीवन सोडल्यानंतर कळी लाकडावर निघते आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, अन्नाचा जो साठा आहे तो खोडामध्ये बॅलन्स केला जातो, काडीमध्ये, फांदीमध्ये असा बॅलन्स करत अन्नाचा साठा जातो. त्याच्यामुळं त्या झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती अप्रतिम अशी तयार होते आणि रोगप्रतिकारक शक्ती तयार झाली की ते झाड कोणत्याही रोगाला बळी पडत नाही. आणि झाड रोगाला बळी पडत नाही म्हटलं की मग त्याची जी काय कार्यक्षमता ती पूर्णपणे त्या झाडाच्या वाढीसाठी, त्या झाडाच्या निरोगी राहण्यासाठी, त्या झाडांच्या बाळासाठी त्या वनस्पतीचं अन्न सगळं त्या कळीसाठी, त्या फळासाठी वापरलं जातं. कधी त्या झाडा, अहो सजीव आहे ना, झाड हे सजीव आहे, मग ते ठरवतंय ना, आता मला पानं काढायच्यात, आता मला कळी टाकायची, आता मला सेटिंग करायचंय, हे कोण ठरवतं? तर ते झाड ठरवतं. का 06020 सोडले की कळी निघते, अमकं अमकं नवजीवन सोडले की कळी निघते. अहो हे सगळे जे बाहेरचे प्रॉडक्ट आहेत ना, ते मदत करण्यासाठी आहेत. हे कुठलंही प्रॉडक्ट जगात कोणीही नवनिर्मिती ह्या निसर्गामध्ये करू शकत नाही. नवनिर्मितीचं कार्य हे फक्त निसर्ग आणि निसर्गाचंच आहे. माणसाला जर वाटत असेल मीच हे तयार करू शकतो, ते तयार करू शकतो, ह्याचा अर्थ एकाचं रूपांतर दुसऱ्यात तुम्ही करू शकता. नवीन असं काही कोणच तयार करू शकत नाही निसर्गाच्या शिवाय. आता झाड उच्च क्षमतेनं कार्य करतं. कळीची लांबी 2.5 ते 3 इंच निघते, तुम्हाला सांगितलंय, आणि गॅरंटेड निघते हे सांगण्यासाठी नाही. तुम्ही ती टेप लावून मोजायची, 2.5 ते 3 इंच कळीची लांबी भरली पाहिजे. अंगठ्यापेक्षा जाड कळी निघाली पाहिजे, पाहिजे तेवढ्या प्रमाणात कळी निघून पाहिजे तेवढ्या प्रमाणात सेटिंग झालंच पाहिजे. आणि सेटिंग झालेल्या फळांचा आकार लंबगोलाकारच असणार, तो असा गोल नसणार. लंबगोलाकार सेटिंग झाल्यानंतर त्या फळांची साईज प्रचंड प्रमाणात होते. आपलं 1.25 किलोचं रेकॉर्ड आहे एका फळाचं, आणि तुमची प्रत्येक फळं ही 300 ग्रॅमच्या पुढंच जाणार. म्हणजे मी कळीचं जे सांगितलं शेतकरी बांधवांनो, मी असं सांगायचं म्हणून सांगितलं ना, तुम्हाला काय अडचण आली तर तुमच्या बागेमध्ये राहून मी कळी काढून देणार, तुम्हाला अडचण नाही येऊ देणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या बागेला 2 महिने, 3 महिने, 4 महिने असू द्या, नाहीतर नवीन पाणी असू द्या, तुम्हाला पाहिजे तेवढी मी कळी काढून देणार. आणि त्या कळीला बुरशीसाठी कुठलाही बाहेरचा स्प्रे घ्यायची गरज नाही. नवजीवन बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करतं, म्हणजे तुमच्या वनस्पतीमधले जमिनीमधली बुरशी सगळी कंट्रोल करायचं काम करतं. त्याच्यावर कोणत्या प्रकारचे डाग येत नाहीत, बुरशीचा कोणताही रोग त्या कळीवर फळावर येत नाही, तेल्या डांबऱ्या खरडा अजिबात काय सुद्धा येत नाही सेटिंग झालेल्या फळावर किंवा त्या कळीवर. म्हणजे सगळ्या प्रकारची बुरशी जी आहे ते 100% ते कंट्रोल करायचं काम करतं नवजीवनमुळं. आता बघा ना, तुम्हाला नवजीवन वापरल्यानंतर तुम्हाला गरज लागली तर मायक्रोप्रोटीनचा स्प्रे घ्यायचा.
काळी जमीन असेल 52 34 60 20 हे वापरायचं नवजीवनच्या बरोबर. आता तुम्हाला राहिला काय खर्च? काहीच खर्च राहत नाही. फेल गेलेल्या बागा असतील तर लवकर कळी निघेल, कारण त्यांची पानं परिपक्व झालेली असतात. आणि पहिल्या म्हणजे इथरेल नुकतीच इथरेल केलेली बाग आहे त्यांना पानं तयार होऊन कळी निघते. पानं तयार व्हायला 60 दिवसाचा कालावधी जातो आणि त्या झाडाबरोबर पानं फुटतात ना, त्यावेळी जर कळी निघत असेल तर ती कळी कमकुवत असते. पानं परिपक्व होऊन जी कळी निघते ती स्ट्रॉंग निघते आपल्या औषधामुळं. त्याच्यामुळं ती पानं परिपक्व व्हायला वेळ नैसर्गिक ते कालावधी आहे तेवढा कालावधी तो घेणारच. निसर्गावर ते कालावधी कमी जास्त होतो. टेम्परेचर जास्त असेल तर लवकर पानं तयार होतात, टेम्परेचर कमी असेल तर पानं उशिरा तयार होतात. आणि नवजीवन वापरलं की जमिनीतला अग्नी बॅलन्स होतो, जलतत्व बॅलन्स व्हायला मदत होते, वायुतत्व बॅलन्स व्हायला मदत होते. हे पंचतत्व बॅलन्स झाले की बाकी लागतेच काय, मग काय गरजच नाही ना बाकीच्या गोष्टींची. पंचतत्व बॅलन्स झाले की पीक निरोगी जोमदार त्याची वाढ होती आणि तुम्हाला बाकीचा कोणताही खर्च करावा लागत नाही. हे सोडा ते झालं तेनं नाही निघली, ते सोडा तेनं नाही निघली, ते सोडा, असं काहीही होत नाही. ओनली वन नवजीवन. गरज पडली डिफिशियन्सी तुमची पानं बघून त्याच्यावरून ठरवतो का आपण मायक्रोप्रोटीनचा स्प्रे घ्यायचा किंवा नाही. बऱ्यापैकी डाळिंबाला मायक्रोप्रोटीनचा स्प्रे बऱ्यापैकी घ्यावा लागतो, कारण केमिकलचा एवढा मारा करून जमिनी एवढ्या बाद झालेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही केमिकलचं मायक्रो न्यूट्रिएंट जर वापरायला गेला तर एखादा घटक जास्त झाला तर बाकीच्या 4 घटकांची डिफिशियन्सी त्या मातीमध्ये तयार होती, त्या झाडामध्ये तयार होती पर्यायानं, आणि त्याच्यानंतर त्याचा साईड इफेक्ट दिसायला सुरुवात होती. आणि डाळिंबाचं दुखणं काय की साईड इफेक्ट उशिरा दिसतो. मग त्याच्यामुळे आपण काय करतो की मायक्रोप्रोटीन हे आयुर्वेदिक आहेत. मग त्यानं काय होतं की तुमची कमी जास्त जरी झालं तर त्या आयुर्वेदामुळे साईड इफेक्ट काही होत नाही, त्या मातीलाही होत नाही, ते वनस्पतीला होत नाही. ज्याला जेवढं पाहिजे तेवढंच ते घेतं, त्यामुळे साईड इफेक्ट होत नाही. आणि शेतकरी बांधवांना मला एक सांगायचं की तुम्ही ह्याची खात्री करून घ्या, तुम्ही एखादी अर्धी ओळ बाजूला ठेवा, नवजीवन बाकीच्या झाडांना वापरा, त्याच्यातला फरक बघा आणि मग मला तुम्ही सांगा महाराज खरंच फरक पडला आहे का नाही पडला. माझे व्यवसाय वाढवणं किंवा त्याला फार मोठ्या कंपनीचं स्वरूप देणं हा उद्देश नसून शेतकऱ्यांची सेवा करणं हा माझा प्रमुख उद्देश आहे, म्हणून मला यश मिळतं. त्याच्यामुळं तुम्ही त्याची चिंता करू नका. आपलं 5 राज्यामध्ये औषध जातं, तुम्हाला 100% विश्वास ठेवावा लागेल. तुमच्या विश्वासाला आता मी एवढी जर गॅरंटी देतोय, तुमच्या बागेत येऊन कळी काढून देईन, माझा औषध पोचल्याशिवाय तर तुम्ही ट्रीटमेंट करू शकत नाही, त्यामुळे ती चिंता करू नका.
रोजच्या रोज आपली पार्सल जात्यात. फक्त 3 ते 4 दिवसाच्या ऐवजी एखादा दिवस वाढेल, ह्याच्या पलीकडे तुम्हाला काही अडचण येणार नाही. आणि ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचण येईल, ह्याच्याबद्दल शंका निर्माण होईल, तुमच्या शेतीचे काही अडचणी असतील, नक्की मला तुम्ही फोन करून विचारून घ्या. तुमच्या कमेंटला उत्तर देणं वेळोवेळी मला शक्य होत नाही. तुम्हाला काय अडचणी असतील तर मला नक्की फोन करा. फोनच्या माध्यमातून तुमचे सगळे प्रश्न सोडवले जातील. संध्याकाळी 6च्या आत फोन केला, संध्याकाळी 6 नंतर माझ्या पूजेचं टायमिंग सुरू होतं. त्याच्यामुळं शेतकरी बांधवांनी नवजीवन वापरावं. फेल गेलेल्या बागेसाठी तर हे वरदान आहेच आहे. नवीन बागेसाठी सुद्धा तुम्हाला नवजीवन हे वरदानच ठरणार आहे. कारण नवजीवननी निघालेली कळीची साईज, आकार हे तुम्ही स्वतः डोळ्यांनी खात्री करून घ्या आणि त्याच्यानंतर मला नक्की सांगा. काही अडचणी असल्या तर नक्की मला फोन करा. तुमच्या शंकेचं नक्की समाधान केलं जाईल. हर हर महादेव.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.